अकोल्यात नवरात्रीच्या पर्वावर क्षुल्लक कारणांवरून दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाल्याची घटना सात ऑक्टोबर रोजी घडली. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करून शहरातील परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. त्यामुळे नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे व शहराची परंपरा संस्कृती कायम ठेवून नवरात्रोत्सव, दिवाळी व धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहाने साजरे करावे. पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करेल असा विश्वास भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांनी व्यक्त केला. यावेळी विविध सामाजिक कार्यकर्ते यांची भेट सावरकर यांनी घेतली, जखमींची विचारपूस केली. हरिहरपेठ भागामध्ये घटना घडल्यावर ताबडतोब आमदार रणधीर सावरकर यांनी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. पोलीस प्रशासनाशी संवाद साधून राज्याचे गृहमंत्री नामदार व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या घटनेची माहिती दिली. तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना माहिती देऊन पोलीस अधीक्षक बच्चन सिंग तसेच शहर सहाय्यक पोलीस अधीक्षक सतीश कुलकर्णी यांच्याशी चर्चा केली. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर.
बूमच्या बूम वर नको घ्या यार.
मराठीत ना. हरिहरपेठ परिसरामध्ये वारंवार अशा दगडफेकीच्या घटना घडून राहिल्या. मोठ्या प्रमाणात तिसऱ्यांदा ही घटना घडलेली आहे. मेहंदी या भागात राहणाऱ्या सकल हिंदू समाजाला मी आवाहन केलं आता की शांतता राखा आणि कुठेही कायदा, लॉ अँड ऑर्डर खराब झाले नाही पाहिजे. मी मुस्लिम समाजालाही आवाहन करतो की तुम्ही शांतता राखा. आणि पोलीस यंत्रणेला माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की त्या मानानं पोलीस यंत्रणा फार सतर्क राहिली, वेळेवर पोलीस पोहोचले, जीवितहानी झाली नाही. आमचा नगरसेवक अमोल गोगे याला बारा टाके पडले, अं, त्याला गोटा लागला. आता माझी पोलीस विभागाला आणि विशेषतः पोलीस अधीक्षकांना विनंती आहे की काही अवैध धंदे करणारे जे असामाजिक लोक आहेत यांचा पायबंद आपण जर घातला.